तर येणाऱ्या कोल्हापूर निवडणुकीमध्ये शाहू महाराजांना कोल्हापुरांची इतकीशी पसंती दिसत नाही, ह्या मागचं नेमकं कारण काय?
शाहू महाराजांना पसंती न करण्याचं कारण, जे जनतेत शाहू महाराज मिसळले पाहिजे होते ते मिसळले जात नाही आहेत. आज शाहू महाराज जनतेत आले, पण ते फक्त खासदारकीच्या अपेक्षेने आणि उमेदवारी ह्या विचाराने शाहू महाराज जनतेत मिसळलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट की गेली कित्येक वर्ष झाली शाहू महाराजांचा शाहू महाराजांचा जनसंपर्क कधीच राहिला नाही. शाहू महाराजांचा जनसंपर्क हा महत्वाचा मुद्दा ठरला जातोय ह्या खासदारकीच्या निवडणुकीत दोन हजार चोवीस साठी.
त्याचप्रमाणे असंही म्हटलं जातंय की नेमक्या निवडणुका तोंडावर आल्यानंतर, आता रिटायरमेंटची वेळ आल्यानंतर शाहू महाराजांना राजकारण नेमकं का सुचलंय, त्याच्या मागचं राजकारण काय, इतके वर्ष शाहू महाराज राजकारणात का सक्रिय नव्हते, याचेही अनेक मुद्दे आहेत. जमिनींच्या बाबत पण अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. नेमकं वास्तव काय?
ह्यापूर्वीची विधानसभेची निवडणूक लढवणारे आमदार मालोजी राजे ज्यावेळी निवडणूक ते लढवले त्यावेळी इनामी जमिनी परत घेण्याचा हा एक मुद्दा त्यांनी खूप मोठा मुद्दा हा जनतेला दाखवला गेला की इनामी जमिनी हा परत घेतल्या पाहिजे आणि त्याच भीतीपोटी आज जनता द्विधा मनस्थितीत अडकलेली आहे.
म्हणजे जनतेला असं वाटतंय की इनामी जमिनी शाहू महाराज परत घेतील, अशा घटना घडल्या होत्या.
जनता द्विधा मनस्थितीत आहे की आज शाहू महाराजांना जनता दिसत आहे ते काही खासदारकीच्या पदासाठी शाहू महाराजांना ही जनता दिसत आहे. पण जनतेच्या मनात एकच प्रश्न आहे की शाहू महाराज आले तर करवीर नगरीचा, कोल्हापूर जिल्ह्याचा विकासाची काय भूमिका ठरणार आहे हे शाहू महाराजांनी कोणत्याही परिस्थितीत सांगितलेलं नाही आहे. फक्त हा मुद्दा चाललेला आहे बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक यांच्याबद्दलच हा मुद्दा चाललेला आहे की ह्यांच्या ईर्षेपोटी जनता ह्यांच्या ईर्षेपोटी जनतेचा हाल चाललेला आहे, पण जनतेसाठी ह्यांचं विजनच नाही आहे कोणतं.
म्हणजे थोडक्यात ईर्ष्येपोटी. हम्म हम्म.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.